सर्वांना जय जिजाऊ. गोरगरिबांची लग्न जुळत नाहीत त्याबाबतचं हे एक महत्त्वाचं निवेदन आहे. आमचे व्हिडिओ पाहून किंवा लग्न अक्षदा ॲप्लिकेशनद्वारे किंवा व्हॉट्सअप ग्रुपद्वारे महाराष्ट्रभरातून आम्हाला अनेक फोन येत असतात. यातून येणाऱ्या फोनमध्ये विदर्भ आणि मराठवाड्याचं प्रमाण अतिशय नगण्य आहे, कमी आहे. इकडची परिस्थिती अजून तेवढी बिघडलेली नाही. अजूनही मध्यस्थामार्फत या भागामध्ये लग्न जुळतात. मराठवाड्याचा काही भाग म्हणजे हिंगोली, परभणी, जालन्यापर्यंतचा जो काही भाग आहे तर इकडे अजूनही मध्यस्थामार्फत लग्न जुळतात. इथं विवाह संस्थांचं पीक आलेलं नाही किंवा कोणी दलाली करत नाही. दुसरीकडे इतर महाराष्ट्रातली जी काही परिस्थिती आहे ती अतिशय गंभीर झालेली आहे. जागोजागी गल्ली गल्लीत विवाह संस्था आलेल्या आहेत. मग आमचं कुठंतरी व्हिडिओ पाहून म्हणा किंवा ॲप्लिकेशन पाहून म्हणा किंवा व्हॉट्सअप ग्रुप पाहून म्हणा किंवा एखादी फेसबुकला आमची पोस्ट पाहून आम्हाला राज्यभरातून फोन येतात, मग तुमची विवाह संस्था आहे का आणि तुमचं ऑफिस कुठे आहे? ते सांगितल्याच्या नंतर आम्हाला दहावी बारावी कमी शिकलेल्या मुलीचे बायोडाटा टाका. व्हॉट्सअपला इनबॉक्समध्ये अनेक मेसेज दिवसभरात येतात, कमी शिकलेल्या मुलीचे, गरीब घरच्या मुलीचे बायोडाटा टाका. आता याच्या मागचं नेमकं की लोक कुठेतरी त्रस्त झालेले असतात, लग्न जुळत नाहीत म्हणून. पण एक साधी सिंपल गोष्ट आपल्याला कळत नाही, कुठेतरी आपण परीक्षेमध्ये कॉपी करून पास झाल्यासारखं वागतो की आपल्याला जी काही सामाजिक जाणीवा आहेत आपल्या, तर त्या गोष्टीचं आपल्याला अजिबात कवडीचंही ज्ञान नसतं आणि आपण लग्न करायला निघालेलो असतो. म्हणजे आपल्याला उदाहरणार्थ एखादा जर मोबाईल घ्यायचा झाला तर आपण काय करतो की त्या दुकानामध्ये जातो. मग त्याच्यानंतर दुकानदार आपल्याला मोबाईल तुमची पेईंग कॅपॅसिटी विचारतो, म्हणजे तुमची ऐपत काय आहे की तुम्हाला किती रुपयापर्यंत मोबाईल पाहिजे. मग तो आपण जर त्याला दहा हजार रुपयापर्यंत आपलं बजेट सांगितलं तर तो त्या रेंजमधले आपल्याला वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल दाखवतो. मग आपण मोबाईल घेताना त्याला खालून वरून खोकं सगळं पाहतो, त्याचे फीचर्स पाहतो, फीचर्स वाचून पाहतो, समजत नाही तर आपण त्या दुकानदाराला विचारतो की याचा कॅमेरा कसा आहे, फ्रंट कॅमेरा कसा आहे, रिअर कॅमेरा कसा आहे, रॅम कशी आहे, हँग पडेल का, याची गॅरंटी वॉरंटी किती दिवसाची आहे, ह्या गोष्टी आपण विचारतो. किंवा दुसरा पर्याय आपल्याकडे असतो ऑनलाईनचा, म्हणजे आपण ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट किंवा त्या तत्सम साईटवर जातो, त्या ठिकाणी वेगवेगळ्या मोबाईलची रेंज आपण सर्च करून पाहतो. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर सर्च टाकतो की दहा ते बारा हजार रुपयाच्या बजेटमधले मोबाईल आम्हाला दाखवणे. ती मशीन आहे, यंत्र आहे, ते तुम्हाला त्या कॅटेगरीतले मोबाईल तुम्हाला पटकन पाच पन्नास मोबाईल तुमच्या नजरेसमोर आणतो. त्याचं डिझाईन वगैरे पाहून, त्याचे फीचर्स पाहून आपण त्याला कार्टमध्ये टाकतो आणि त्याच्यातला एक सिलेक्ट करतो, त्याचा ऑनलाईन पेमेंट करतो आणि चौथ्या दिवशी तुमच्या घरी तो मोबाईल येतो.
दुसरीकडे आमच्या लहानपणी बैल बाजार असायचा. दलालामार्फत त्या बैलाची खरेदी विक्री व्हायची. बाजारामध्ये गेलो की तो कुठला तरी दलाल एक रुपया हातात घेऊन तो बैलाचा सौदा करायचा, त्या बैलाचे फीचर सांगायचा, बैल असा आहे, आवताला बसत नाही, नांगराला धावत चालतो. त्याची सांगितल्याच्या नंतर तो दलाल तो बल बैल खरेदी विक्रीच्या याच्यामध्ये तो भाग घ्यायचा आणि तो बैल घरी आणल्याच्या नंतर जर तो बश्या निघला किंवा खराब निघला किंवा शिवळावर पडणारा निघला तर त्याला पर्याय असायचा, तो विकून बाजारात मग सस्ता महाग विकून दुसरा बैल आणला जायचा. पण लग्नाचं तसं असतं का? लग्न ही संस्कृती आहे, संस्कार आहे, परंपरा आहे, जन्मजन्माच्या गाठी असतात. आणि मग ह्या लग्नाचा तुम्ही आम्ही जो काही बाजार भरवला तर तो तुम्हाला कितपत योग्य वाटतो? बऱ्याचदा आम्हाला फोन येतात की आम्हाला कमी शिकलेल्या मुलींचे फोटो टा फोटो बायोडाटा टाका लग्नासाठी. तर तो फोन असतो समजा पुणे विभागातून किंवा नाशिक विभागातून. पण आम्ही जर समजा आता विदर्भ मराठवाड्यातल्या मुलींचे पन्नास बायोडाटे टाकले किंवा ज्या जिल्ह्यातून आम्हाला फोन आहे, समजा उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यातून आम्हाला फोन आला आणि पुण्यातल्याच मुलीचे आम्ही पन्नास साठ शंभर बायोडाटे टाकले, मग तो काय करेल की त्याच्यातले पाच सहा बायोडाटे सिलेक्ट करायला आम्हाला सांगेल की ह्या मुली आम्हाला पसंत येतात. अरे पण हा काय तुम्हाला काही बाजार वाटला का तुम्हाला की कुठेही गेले आणि कोणत्याही मुली सिलेक्ट केल्या आणि लगेच त्या मुलीचे आई वडील हो म्हणतील का? जसे मोबाईलचे आपण सतरांदा चारदा चारदा विचारतो की याचे फीचर्स काय आहेत. लग्न तुम्हाला सात जन्माची गाठ बांधायची असते, मग तुम्हाला तुमच्या ओळखीत नात्या गोत्यात ही लग्न जुळत असतात. विवाह संस्था चार पाच विवाह चार पाच टक्के विवाह संस्था हे चांगल्या पद्धतीने काम करतात, बाकीचे सगळे फसवणुकीसाठी चाकू सुर्या तलवारी घेऊन तुम्हाला कापायसाठी बसलेले आहेत. आणि आपल्याला ही अक्कल इतके परावलंबी आपण झालो की विवाह संस्थेवर इतकं डिपेंडंट झालो की आपणच आपली लग्न जुळवत नाही. ह्या गोष्टी कशाला पाहिजे? एकमेकांचे मध्यस्थ बना. प्रत्येक गावातून एक एक व्यक्ती जर त्या दृष्टीने समोर आला तर ही लग्न जुळायला मदत होईल. पुन्हा नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह आपण बोलत राहू. तुर्तास धन्यवाद.